And waterways
सर्वांना नमस्कार. दारूबंदी चळवळीची उभारणी असा विषय दिला आहे मला, पण तो थोडासा बदलून मी मला समजलेला दारू प्रश्न अशा अनुषंगाने माझ्या अनुभवांची मांडणी करणार आहे. दारू प्रश्नाचा माझा पहिला संबंध आला तो मी लग्नाच्या आधी आदिवासी भागामध्ये काम करत होते त्यावेळेला आला. आदिवासींमध्ये दारूचं प्रमाण खूप असतं हे आपल्याला माहिती आहे, पण त्यावेळेला ठळकपणे लक्षात आलेल्या दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे मूल जन्माला आलं की त्याच्या तोंडामध्ये दारूचा थेंब घातला जातो. तसंच एखादी व्यक्ती मरण पावली तर ते मरती उठवण्यापूर्वी त्याच्या तोंडामध्ये दारूचा थेंब घातला जातो. ही आदिवासींमध्ये प्रथा दिसली, तशीच ती पुढे काही भटक्या जमातींच्यामध्ये सुद्धा आढळली. दुसरी गोष्ट, एखाद्या दारूच्या बाटलीच्या बदल्यामध्ये एक दोन एकर जमीन नावावर करून सुद्धा घेतली जाण्याची प्रकरणं आमच्या डोळ्यासमोर येत होती. तेव्हा दारूचं हे जे शोषणाला कारणीभूत होणारं किंवा त्याला मदत करणारं स्वरूप आहे हे त्यावेळेला लक्षात आलं. त्याच्यानंतर अलीकडे मी आता जिथे पारगाव सालोमालो दौंड तालुक्यामध्ये, म्हणजे जो एक महाराष्ट्रातला पश्चिम महाराष्ट्रातला बागायत भाग आहे, सधनता जिथे आहे, किंबहुना साखर कारखाना आला, पाणी आलं आणि त्याच्यानंतर लोकांच्या खिशात पैसे खुळखुळायला लागल्यानंतर दारू वाढत गेली. तिथे आम्ही कामाला सुरुवात केल्यानंतर मुख्यतः तिथल्या तरुणांच्याकडून ही मागणी आली की दारू बंद करण्याचं तुम्ही काहीतरी करा. आम्ही काहीतरी सामाजिक संस्था म्हणून, सामाजिक कार्यकर्ते म्हणून लोकांच्या पुढे जे काही प्रश्न घेऊन जात असू तर बरेच वेळेला हा अनुभव यायचा, विशेषतः महिलांच्याकडून सुद्धा, की ते तुमचं राहू दे बाजूला, पहिल्यांदा दारू बंद करण्याचं काहीतरी बघा. तर महिला आणि तरुणांच्याकडून ही मागणी आल्यानंतर त्या भागातल्या दारूच्या मुख्यतः बेकायदा दारू होती, हातभट्ट्या होत्या आणि जरा पिंपळगाव जो राज्यातला पहिला बिअर बार महिलांच्या आंदोलनातून बंद झाला, ही थोडीशी पुढची दहा वर्षानंतरची म्हणजे आपल्या प्रगतीचं लक्षण होतं ते की हातभट्टीच्या जागी बिअर बार आलेला होता. पण सुरुवातीचा सगळा आमचा पाला पडला होता हा हातभट्टीच्या बद्दल होता. ज्यांना सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा, विद्या यांचा काही लाभ मिळालेला नाही अशा मागास जाती जमाती, दलित जाती किंवा समाजातल्या विधवा महिला हा या बेकायदा दारूधंद्यामध्ये असलेल्या मुख्यतः आम्हाला दिसत होत्या.
आणि जशी जशी समाजात दारू वाढत होती, प्रमाण वाढत होतं, मगाशी सकाळपासून लोक सांगतायत की मी काही अभ्यासक नाही, तशीसुद्धा मी सुद्धा एक अगदी ग्रासरूट पातळी तृणमूल कार्यकर्ती आहे. मोठी मोठी आकडेवारी वगैरे माझ्याकडे नाही, तरी पण लक्षात राहिलेली एक आकडेवारी सांगते की आम्ही लोकांशी बोलत होतो सतत याच्याबद्दल आणि खूप दारू आहे, खूप दारू आहे, बाबा किती आहे काय, एकदा काढा बरं आकडे. आम्ही चार कॅन रोज येतात बघा, चार धंदे आहेत, किती लिटर, पस्तीस लिटरचा कॅन आहे, म्हणजे पस्तीस चोक एकशे चाळीस लिटर झाली दारू. नाही नाही त्याच्यात तेवढंच पाणी घातलं जातं, म्हणजे एकशे चाळीस दुणे दोनशे ऐंशी झाली. कशी लिटर आहे तर ती पंधरा रुपये ग्लास पाव लिटर म्हणजे साठ रुपये किलो होते. आता आमच्या याच्या बाहेर गेलं, कॅल्क्युलेटर काढला आणि महिन्याची दारू पाच लाख रुपयाची व्हायला लागली. हे एक दहा वर्षापूर्वीचे आकडे आहेत. ही हातभट्टीची दारू ही मुख्यतः हातावर पोट असणारे शेतमजूर, गरीब शेतकरी असतील यांच्याकडून प्यायली जाते. कारण दारूच्या प्रश्नामध्ये जेवढं चातुर्वर्ण्य दिसून आलं की फॉरेन लिकर, नंतर इंडियन मेड फॉरेन लिकर, मग आपली देशी दारू आणि हातभट्टीची दारू, त्या त्याला असलेली प्रतिष्ठा वेगळी वेगळी आहे. ही हातभट्टी एकदम मातीमोल आणि विदेशी दारू त्याच्यामध्ये व्यवहार करणारे त्याचे मालक, चालक किंवा ते पिणारे या सर्वांना समाजामध्ये अतिशय प्रतिष्ठा होती. आणि हे जी एक आपण उतरण सगळीकडे बघितली, तमन्ना दिदींनी मुस्लिम समाजात सांगितली, आता आपण मागास वर्गीयांचे प्रश्न बघितले, तर ही कशा प्रकारे काम करते. पोलिसांचं अभय आहे त्यांना. आम्ही महिलांना संघटित केलं आणि महिला या प्रश्नावरती ज्या गावातून चप्पल घातल्या काढल्याशिवाय जात नव्हत्या त्या महिला यायला लागल्या. मी इथे आवर्जून सांगेन की आम्ही बचत गट, महिला मंडळ हे जे उपक्रम केले त्याच्यातून महिलांना एकत्र यायला एक संधी मिळाली होती. आणि मी लहानपणापासून घरामध्ये समाजवादी पक्षाचं वातावरण होतं. फावडं, तुरुंग आणि मतपेटी ही त्रिसूत्री कामाची राजकीय पक्षांच्या सांगितली जात होती. त्यातलं फावडं म्हणजे विधायक काम आहे. या विधायक कामाची जोड असल्याशिवाय संघर्षाला माणसं टिकत नाहीत असा माझा दारूबंदी चळवळीतला तरी अनुभव आहे. तर महिला एकत्र आल्या आणि त्यांनी जेव्हा ह्या भट्ट्या बंद पाडल्या, दोन ऑक्टोबरचा एका वर्षीचा प्रसंग आहे, सगळ्या महिला आणि आम्ही असं निघालो होतो. गोपाळ समाजाची त्या ठिकाणी भट्ट्या होत्या. त्यातली एक म्हातारी अशी रस्त्यावर हाता कमरेवर हात ठेवून माझ्या पुढे येऊन उभी राहिली. चोऱ्या माऱ्या सोडून आम्ही आता दारू गाळायला लागलो आणि तिथून पण तू आम्हाला हाकलायला लागली, आम्ही काय करायचं, पोटात काटे घालायची का? या प्रश्नाचं माझ्याकडे उत्तर नव्हतं.
आणि यांच्या तोंडामध्ये दारू का जन्माला आल्यावर, ब्राह्मण समाजात का नाही? ही रूढी मर्तिकाच्या वेळेला सुद्धा हे करायचं, यांना जन्मभर दारूमध्येच खितपत ठेवायचं आणि त्यांच्यावरती असलेली एक बदनामी असेल, गुन्हेगारी असेल, सामाजिक कलंक असेल, म्हणजे जातीव्यवस्थेतला जो एक जुना सगळा सामाजिक विषमतेचा भाग होता हा पुन्हा नव्या स्वरूपामध्ये त्यांच्या तोंडी येत राहतो. पुढची गंमत अशी की त्यावेळेला पोलिसांनी पण येऊन आम्हाला मदत केली. दोन ऑक्टोबर होता, त्यामुळे काहीतरी करणं गरजेचं होतं. जी दोन लोकं पकडली त्यांची नावं होती कांग्या आणि गांध्या. म्हणजे मला असं वाटलं की ज्या वेळेला महात्मा गांधींनी स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीमध्ये दारूबंदीची चळवळ ही गुंफून घेतलेली होती, त्यावेळेला त्यांचं काम किंवा स्वातंत्र्याच्या चळवळीचा सुद्धा वार गावकुसाबाहेरच्या पालांपर्यंत पोचलेला असणार, म्हणून तिथल्या मुलांची नावं कांग्या आणि गांध्याही पडली. दारूच्या प्रश्नाला अनेक पदर आहेत, सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक, सगळ्या प्रकारचे. पण त्याच्यातला राजकीय पदर हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. एक संस्कृत हे आहे, सर्व देव नमस्कारो केशवम प्रति गच्छती. जसं सगळ्या प्रश्नांचं मूळ हे शेवटी राजकीय ह्याच्यामध्ये प्रक्रियेमध्ये जात असतं. तर दारूच्या प्रश्नाचा राजकीय स्वरूप हे कुठून ठरलं? सतराशे पन्नास साली ब्रिटिशांनी अबकारी कर लावला इथे आणि दारूचे गुत्ते काढायला उत्तेजन दिलं. भारताचा राज्यकारभार चालण्यासाठी महसुली उत्पन्न मिळावं म्हणून आपण ही हे कर बसवल्याचं त्यांनी जाहीर केलं. त्यावेळेला तेव्हाचे राजा राममोहन राय असतील, पुढे लोकमान्य टिळक असतील, अशा अनेक समाजधुरीणांनी त्यांना विरोध केला. इतकंच नाही, ब्रिटिश पार्लमेंटमध्ये एक स्मिथ साहेब यांनी या ब्रिटिशांच्या धोरणाची निर्भत्सना केली, टीका केली त्याच्यावरती. त्याच्यातलं त्यांचं महत्त्वाचं हे आहे की वसाहतीचा राज्यकारभार करण्यासाठी दारूसारख्या मार्गातून उत्पन्न मिळवणं, आणि त्यावेळेला त्यांनी चीनचा उल्लेख केला होता. चीनमध्ये आफूवरती कर बसवून तिथून उत्पन्न मिळवलं जात होतं. हे अनैतिक आहे आणि हे इंग्लंडच्या राज राज्यकारभाराला, लोकशाहीला शोभणारं नाही आहे. चुकीच्या कर पद्धतीतून आपण दारूवरती अवलंबून राहतोय. ही जी टीका त्यावेळेला केली होती ही आताच्या आपल्या सरकारांना काही लागू नाही.
दुसरी गोष्ट जी अनेक लोकांनी याच्यावरती विचारमंथन केलं, त्याच्यावरती कोरडे ओढले, पण महात्मा गांधींनी मात्र हा स्वातंत्र्य चळवळीचा एक अविभाज्य भाग बनवला. आपल्याला हे वचन माहिती आहे की मला एक तासासाठी सत्ता मिळाली तर मी पहिली गोष्ट दारूबंदी करीन, हे गांधीजींचं वचन होतं. किंवा ब्रिटिश असं म्हणत होते की हा जो आम्ही कर बसवलेला आहे याच्यातून आम्ही प्राथमिक शिक्षणावरती खर्च करणार आहोत. त्यावेळेला गांधीजींनी त्याला उत्तर देण्याचं धाडस दाखवलं होतं की आमची मुलं अडाणी राहिली तरी चालतील, पण शिक्षणाच्या वरती खर्च करायच्या नावाखाली तुम्ही दारूवरती कर बसवू नका आणि इथे दारूचा प्रसार वाढवू नका. तर याच्यातला जो आर्थिक भाग आज सांगितला जातो, म्हणजे आज सकाळपासून आपण सगळेजण ऐकतोय कशा तऱ्हेने लोकशाहीचा एक लोप पावत चाललेला आहे. जुन्या अरबी सुरस चमत्कारिक कथा आपण पुस्तक वाचायचो, त्याच्यामध्ये माणसांचे पुतळे झालेले असायचे, दगडी दगडामध्ये रूपांतर त्यांचं झालेलं असायचं. असं आपल्या लोकशाहीचं हुकुमशाहीत, अघोषित हुकुमशाहीमध्ये आणि संपूर्ण स्वातंत्र्याच्या संकोचावरती कसं रूपांतर होत जात आहे हे आपण रोज अनुभवतोय आणि त्याचा एक एकवट संबंध चित्र आज आपल्याला दिवसभर ऐकायला मिळालेलं आहे. असं ज्या वेळेला होतं तेव्हा समाजातले सगळ्यात जे तळचे घटक आहेत, दुर्बळ घटक आहेत, वल्नरेबल घटक आहेत, त्यांच्यावरती त्याचे सर्वात जास्त परिणाम होतात. जसं विकासाच्या फळांचं वितरण हे समान होत नाही, तसं दारूचे जे दुष्परिणाम आहेत या दुष्परिणामांचं वितरणसुद्धा समान होत नाही. आपले जुने किल्ले वगैरे असायचे, त्याला दरवाजांवरती खिळे लावलेले असायचे आणि ते तोडण्यासाठी काही हत्ती सोडायचे. त्या हत्तींची गंडस्थळं भेदून जायचे आणि मग ते दरवाजे उघडायचे. असे दारू प्रश्नाचे आघाडीचे बळी हे महिला आणि बालकं आहेत, गरीब आहेत, मागास जाती जमाती आहेत. ह्यांच्यासाठी दारूबंदी ही महत्त्वाची गोष्ट आहे. इथे जे भारतीय संविधानातलं सत्तेचाळीसावं कलम दिलं आहे, मगाशीसुद्धा तेलंग सरांनी भाग चारचा उल्लेख केला, ज्याच्यामध्ये ज्या गोष्टी न्यायालयातून तुम्हाला वाजवून मिळणार नाहीत हक्क म्हणून, पण ज्या राज्यकारभाराला मूलभूत अशी तत्त्व आहेत ही सगळी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये ग्रथित केलेली आहेत, ज्याच्यामध्ये मादक पदार्थांच्या वापरावरती औषधी उपयोगाशिवाय बंदी हे आहे. सकाळी उल्लेख झाला समान नागरिक कायदा हे सुद्धा त्याच्यामध्ये आहे. प्राथमिक शिक्षण आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, बालमजुरीवरती प्रतिबंध आहे. ही सगळी जी काही ही सर्वच आपण डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलचा हा पाहिला तर तो समाजातल्या तळचा घटक आहे, त्यांच्यासाठी केलेली ही तरतूद आहे. आणि आज आपल्याकडे हे एकोणीसशे एकोणपन्नासपासून मुंबई दारूबंदी कायदा अधिनियम आपल्या महाराष्ट्र राज्याला लागू आहे. एकोणीसशे साठ साली जेव्हा महाराष्ट्र आणि गुजरात असं दोन राज्य झाली त्यावेळेपासून अजून कायदा आपल्याकडे अस्तित्वात आहे. गुजरातनी दारूबंदी पूर्ण चालू ठेवलेली आहे आणि महाराष्ट्राने नवीन धोरणांच्या नावाखाली दारूच्या प्रसाराला जणू काही सर्व स्वतःला वाहून घेतलं आहे अशा तऱ्हेने मांडलं जातं. तोच जुना तर्कवाद की आम्हाला विकासासाठी आणि कल्याणकारी कामांसाठी पैसा मिळाला पाहिजे. या हे अर्थशास्त्र काय आहे खरोखर थोडासा आपण त्याच्यातला विचार केला तर तज्ज्ञ मंडळी असं सांगतात की सरकारला जेव्हा कराचा एक रुपया मिळतो तेव्हा पाच रुपयाची दारू प्यायली जात असते. मी जे काही पाहिलं तळागाळामध्ये, पाच रुपये सरकारला गेले, आपलं दारू प्यायली गेली तर एक रुपया सरकारला मिळाला, त्यातले गरिबांपर्यंत किती पोचले? राजीव गांधींनी जेव्हा इथे मुंबईला काँग्रेसच्या शताब्दीनिमित्त भाषण केलं होतं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की जेमतेम रुपयातले पंधरा पैसे जनतेपर्यंत पोचतात. आज घडीला महाराष्ट्राचं म्हणजे मी मुद्दाम शोधून काढला, आज आता आपल्याला इकडे जायचं आहे बोलायचं आहे, एकवीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपये महाराष्ट्राचं दारूपासूनच्या कराचं उत्पन्न आहे. म्हणजे किती अधिकृत दारू, याच्यामध्ये हातभट्टीचा किंवा ज्याच्यापासून कर मिळत नाही अशा याचा समावेश नाही आहे. म्हणून किती रुपयाची दारू केली जाते. आणि मग ते गांधींनी उत्तर दिलेलं होतं की तुम्ही आधी जनतेची बरबादी करायची आणि मग लोकांच्या कल्याणाचा आपण आव आणणार तुम्ही, तर ह्याला काही अर्थ नाही आहे. हे अर्थशास्त्र नाही आहे, हे अनर्थशास्त्र आहे. हे आपल्याला लोकांच्यापर्यंत नेऊन पोहोचवणं गरजेचं आहे. एकोणीसशे एकसष्ट बासष्टच्या सुमाराला न्यायमूर्ती टेकचंद कमिटी नेमण्यात आली होती केंद्र पातळीवरती. त्यांनी असं म्हटलं होतं की एक रुपया ज्या वेळेला सरकारला मिळतो दारूच्या करातून तर दारूचे जे काही समाजामध्ये दुष्परिणाम आहेत त्यांचं निराकरण करण्यासाठी, म्हणजे दारुड्यांचा उपचार असेल, अपघात होतात त्याच्याबद्दलचं होणारं औषध पाणी खर्च असेल, त्याचं नुकसान भरपाई असेल, पोलिसांची कारवाई, त्याच्यावरती न्यायालयीन कारवाई, रस्त्यावर आलेल्या महिला आणि यांचं पुनर्वसन, हा सगळा खर्च तीन रुपये होतो. तेव्हा कुठल्याच आधारावरती हे तर्कट टिकण्यासारखं नाही की जनतेचं कल्याण करण्यासाठी म्हणून आम्हाला दारू पाहिजे. दुसरं, आपल्याकडे जसं ऐहिक सत्य आणि पारमार्थिक सत्य अशी दोन स्वतंत्र आहेत आणि मग ते खूप सोयीचं असतं आपल्याला. तसं बेकायदा दारूतून जो मिळणारा पैसा आहे, कारण हप्त्यांची एक मोठी मालिका असते, तो तर राज्याच्या तिजोरीत जात नसतो, ते ऐहिक सत्य आहे. तिजोरीत जाणारा पैसा हे पारमार्थिक कसं मिळेल? मावळ तालुक्यामध्ये आम्ही दारूबंदी केली आणि एक महिना दोन महिन्यानंतर आम्ही त्याची पाठपुरावा सभा घेतली की काय किती टिकून आहे किंवा काय परिणाम झाले. एक छोटं पोरगं लगेच म्हणालं की आता आई बाबा आणि मी आम्ही संगत जेवतो, लई मज्जा येते. बाया काय म्हणतायत? ते एक जनाबाई नावाची डोक्यावरचं पदर सावरत सावरत म्हणाली, भाताच्या आवणीचे दिवस आहेत, मी आवणी करून आले. आता भाताची आवणी ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे की दिवसभर गुडघाभर चिखलामध्ये पाय रोवून एकेका भाताचे रोपं लावले आपण म्हणतो, तसं ते अतिशय दमवणारं काम असतं. तर म्हणाली की घरी आले तर नवरा तिकडे साधारण रेल्वेमध्ये जास्त पुरुष मंडळी, यांनी पाणी गरम करून ठेवलं होतं आणि म्हणाले पाय धुवून घे, दमली असतील आणि जेवण करून घेऊ. आता मला सांगा की पंधरा पैशाचं कुठलं कल्याण? ही जर दारूबंदी केली नसती आणि हा रेल्वेतला नवरा दारू पित असता आणि ही जनाबाई रस्त्यावर आली असती तर तिला हा सुखाचा घास कुठली सरकारी योजना देऊ शकणार आहे? म्हणून दारूबंदी हा जो मला महात्मा गांधींचं महात्मा पण ज्याच्यामध्ये जाणवलं की हा गुंफलेला भाग आहे. एरवी आपण हे मिळालं पाहिजे ते मिळालं पाहिजे, इथे आपण हे नको म्हणतोय की जो काही कष्टाचा पैसा कमवलेला आहे त्याला कात्री लावून त्या फाटलेल्या खिशातून आणखीन काढून घेण्याचं सरकार बघते. आणि सकाळपासून ज्या सगळ्या प्रश्नांची आपण चर्चा केली, हे वाढती बेरोजगारी, महागाई, या सगळ्या प्रश्नांना लोकांचं लक्षच जाऊ नये. त्यांनी म्हणजे आता दारूच्यापेक्षा खूप जास्त अंमली नशा आणणारं रसायन सरकारने काढलेलं आहे. त्यामुळे दारूचा प्रश्न हा आधीच कुठेतरी अडगळीत ढकलला गेलेला प्रश्न होता. शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी, माध्यम, सुशिक्षित लोक, अर्थतज्ञ या सगळ्यांच्या लेखी दारूचा प्रश्न हा नॉन इश्यू आहे. काय तुम्ही त्या दारूसारख्या प्रश्नामध्ये हे करताय? एक व्यंगचित्र मला आठवतंय की मंत्री साहेबांचा दौरा आला आणि लांब काय लोक उभे होते, यांनी अधिकाऱ्यांना विचारलं ते लोक काय म्हणतात, काय नाही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, गेल्या चाळीस वर्षापासून ते एकच मागणं आहे त्यांचं की आमची पिण्याच्या पाण्याची सोय झाली पाहिजे.
आता जग किती पुढे चाललंय, प्रश्न किती बदलले आहेत, पण त्यांचा तो एकच प्रश्न. अशी दारूच्या प्रश्नाची एक संबंध ढकलण्याची वासलात झाली. महात्मा गांधींचा वर्धा जिल्हा त्यांच्या वास्तव्यानी कामांनी पुनीत झालेला हा किती बेकायदा दारूनी बरबटलेला आहे. डॉक्टर अभय बंग आणि त्यांच्या सहकार्यांनी जो गडचिरोली जिल्हा दारुमुक्त केला, सगळ्या आपल्या कायद्याचे प्रावधानं लक्षात घेऊन त्याच्या अंतर्गतच केला, तो पुन्हा दारुमुक्त करण्याच्या हालचाली चालू आहेत. पारोमिता गोस्वामी आणि त्यांच्या सहकार्यांनी एक लाख महिलांचं निवेदन होतं. महिला चिमूरपासून नागपूरपर्यंत पायी चालत गेलेल्या होत्या. शेकडो ग्रामपंचायतींचे ठराव घेतलेले होते. म्हणजे जनमनाचा काय कौल आहे, आता सुद्धा आम्ही बघतो की जी व्यसनमुक्ती केंद्र आहेत याच्यामध्ये वेटिंग लिस्ट आहे. जे बुवा वगैरे मंडळी दारू आम्ही सोडवण्याचे दावे करत असतात त्यांच्याकडे सुद्धा लोकांची भरपूर गर्दी असते. म्हणजे लोकांना दारू सोडायची पण सरकार सुटू देत नाही. जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलेलं आहे की व्यसन हा आजार आहे आणि तो आजार दूर करण्यासाठी सरकारने झटलं पाहिजे. आपल्याकडे देवीचा रोगी कळवा आणि हजार रुपये मिळवा, पोलिओच्या लससाठी दस्तूर खुद्द अमिताभ बच्चन येतात पुढे. मग हा व्यसनाचा आणि दारूचा आजार वाढवण्यासाठी सरकार एवढं सक्रिय का, हा प्रश्न आपण शासनाला विचारला पाहिजे. आणि कुठलाही चंद्रपूर जिल्ह्याचं मी सांगत होते, ज्या वेळेला कोविडनी सगळ्या जनतेचं कंबरडं पूर्ण मोडलेलं होतं, अशा काळामध्ये महाराष्ट्र सरकारने निर्णय घेऊन चंद्रपूरची दारूबंदी उठवली की कुणाला विरोधसुद्धा करायचं त्राण नाही ज्या वेळेला जनतेमध्ये, असा बरोबर मुहूर्त काढून ती केलेली आहे. तेव्हा हा जो एक लोकविरोधी सगळा दारू संबंधीचा कारभार, आता व्यसनं पुष्कळ आहेत समाजामध्ये, पण बाकीच्या व्यसनांना निदान ती व्यसनं समजली जातात, वाईट समजली जातात, काहीतरी कारवाया वगैरे होतात. दारू हे एक लोकमान्यता आणि राजमान्यता दोन्ही प्राप्त झालेलं व्यसन आहे, म्हणून त्याचा आपल्याला विचार करावा लागतो. आणि दैनंदिन आपल्या जीवनामध्ये, आपल्या कामामध्ये याचा समावेश कसा करता येईल, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला जाणवतं. एकतर म्हणजे मी माझी मला समजणारी समते, आता माझा दारूचा संबंध सुटून सुद्धा खूप वर्ष झाली, आता मी शेतीमध्ये अडकले, प्रश्न संपलेले नाही आहेत. पण जेव्हा लोकांशी बोलायला लागतो तेव्हा, म्हणजे आम्ही सुरुवात केली तेव्हा मला असं वाटायचं की दारू पिणारे लोक नक्की येऊन मला काहीतरी शिवेगाळ तरी कमीत कमी करतील. मला दारूच्या मालकांच्याकडनं मिळाल्या खुनाच्या धमक्या, पण लोकांनी येऊन सांगितलं, ताई बरं केलं तुम्ही दारूबंदी केली, ते सोडायचीच होती पण सुटत नव्हती. या भावना लक्षात घेऊन आपण हा विषय जसा महात्मा गांधींनी त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये गुंफला होता, त्याचा अविभाज्य भाग केला होता. त्यावेळेला जे एक स्थानिक सरकार आली होती निवडून, त्याच्यातल्या प्रत्येक निवडून आलेले लोकप्रतिनिधीला त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये दारूबंदी करण्याचा कार्यक्रम दिलेला होता. लॉर्ड आयर्विनला ज्या प अकरा मागण्यांचं निवेदन केलं होतं, त्या अकरा मागण्यांच्यामध्ये दारूबंदीचा समावेश होता. आणि संपूर्ण जगभर अब्राहम लिंकन असेल ते गोर्बाचेवपर्यंत असेल, ज्या ज्या समाजचिंतकांनी समाजाच्या चांगल्या स्थितीबद्दल विचार केलाय त्यांनी त्यांनी दारू हा त्याच्यातला विकासातला आणि विवेकातला अडथळा आहे हे लक्षात घेऊन त्याचा प्रतिरोध करण्याचं, त्याला आळा घालण्याचं दरवेळेला आवश्यकता प्रतिपादन केलेली आहे. अनेक वेळेला लोक असं म्हणतात की अहो काय शक्य आहे का दारूबंदी, उगाच काय त्याच्यावरती वेळ घालवायचा. अठराशे साठला काहीतरी आपला इंडियन पिनल कोड झाला, तर त्याचं बदललेलं नाव अजून माझ्या डोक्यात बसलं नाही आहे, पण त्याच्यात चोऱ्या माऱ्या अनेक गुन्ह्यांची यादी केलेली आहे. मग संपले का होते गुन्हे तेव्हापासून त्याच्यावरती पोलीस खातं, न्याययंत्रणा सगळे काम करतायत. आपण कसं असं कधी म्हणत नाही की हे सगळे रद्द करून टाका, हे काही समाजातनं बंद होणार नाही. पण दारूच्या व्यसनाबद्दल मात्र हे म्हटलं जातं की त्याच्यावरती काम करण्यात काय अर्थ नाही आहे, उगाच आपली शक्ती वाया घालवू नका. तर इथे आपली शक्ती घालण्याची गरज आहे, लोकांना ठिकाणावर आणण्याची गरज आहे. आणि मला सगळ्यात आनंद होतोय की विचारवेधच्या व्यासपीठावरती या एका उपेक्षित प्रश्नाला सुद्धा आज आपण स्थान दिलं. आणि जो सगळ्यात तळागाळातला घटक आहे समाजातला, त्याचं एक हे असं अवघड जागतं दुखणं झालंय, कोणाला सांगावं, कोणाला सांगायची सोय नाही, कोणी लक्ष पण देत नाही त्याच्याकडे. त्याच्याकडे त्याला एक आपण जागा दिली, स्पेस दिली, हीच आपल्या पुढच्या चळवळीत विधायक कामामध्ये सुद्धा आणि संघर्षामध्ये सुद्धा मिळत राहावी. आणि कधीतरी याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे मार्गदर्शक तत्व, ही मार्गदर्शक आहेत, ती शंभर टक्के अंमलात आणली नाही तर आपण समजू शकतो, पण त्याच्या विरुद्ध दिशेने तरी कारभार नाही झाला पाहिजे, एवढं आपण सरकारला ह्याच्या पुढे जाणीव करून देऊया. एवढं सांगून मी इथे थांबते. धन्यवाद.
सरकार एकीकडे व्यसनाच्या मोठ्या मोठ्या मान्यता मोठ्या मोठ्या दुकानांना मान्यता देत आहे, त्या काळात व्यसनमुक्ती आणि दारूबंदी शक्य आहे का?
हां, परिस्थिती अवघड आहे, पण कुठलाही प्रश्न हा लोक आणि सरकार या दोन टोकांमध्ये हेलकावत असतो. <clears throat> इथे सरकार तोंडाने दारूबंदी आहे, पण प्रत्यक्षामध्ये दारूचा प्रसार करते. लोकांना याची जाणीव करून देण्याची गरज आहे की हे आपल्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. ते जेवढ्या प्रमाणात होईल तेवढ्या प्रमाणामध्ये लोकांचा खूप सकारात्मक प्रतिसाद मिळतो असा अनुभव आहे. फक्त हे अनुभव खूप स्थानिक राहतात, त्याचं सार्वत्रिकीकरण आपण जेवढ्या प्रमाणामध्ये सक्रिय होऊ किंवा आता जी वेगवेगळी लोकं काम करतायत त्यांनी आपापल्या काम करत असताना सुद्धा हा विषय हाताळला आणि लोकांना लांब ठेवलं तर हे साध्य होईल असं मला विश्वास वाटतो. धन्यवाद.